अगम्य आहे. देवाचे इतके गुणधर्म आणि इतक्या गोष्टी आहेत की तुम्ही त्याच्या कल्पना पण करू शकत नाही आणि तिथपर्यंत पोहोचू पण शकत नाही. पण देव स्वतःचं स्वरूप वेगवेगळ्या वचनातून प्रगट करतो, वेगवेगळ्या घटनेतून प्रगट करतो, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रसंगातून तो वारंवार हे गोष्टी प्रगट करत असतो की मी कोण आहे, मी कसा आहे, मी काय करू शकतो, माझ्या जीवनामध्ये, तुमच्या जीवनामध्ये कशा प्रकारचं माझं सामर्थ्य काम करू शकतो. आणि ही गोष्ट जाणवण्यासाठी त्या ठिकाणी एका व्यक्तीला दर्शन द्यायला तो आलेला आहे. पण त्या ठिकाणी तो त्याचं नाव विचारतो आणि तो म्हणतो की माझं नाव काय आहे? अगम्य आहे. आणि अगम्य का आहे? कारण त्याचं स्वरूप कधी बदलत नाही. मी आहे हे सांगण्या पाठीमागं सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे काय माहितीये काय? मी आहे असं व्यक्ती तोच म्हणू शकतो की ज्याचं स्वरूप कधी बदलू शकत नाही. बाजूला सांगा, परमेश्वराचं स्वरूप कधीच बदलू शकत नाही, त्याचा स्वभाव गुण कधीच बदलत नाही, त्याच्या वागण्यामध्ये कधीच फरक पडत.